प्रसिद्ध मराठी कवयित्री-शांता शेळके यांची चांदूमामा डोकावतो ही बालपणातील सुखद आठवणींची जाणीव करून देणारी व जुन्या आठवणीत घेऊन जाणारी जुनी मराठी कविता आपण ऐकणार आहोत. सदर कवितेत कवयित्रीने बालपणीच्या सुंदर आठवणी सुंदर शब्दात रेखाटल्या आहेत. आजही चांदोबाला बघून त्यांच्या मनात बालपणीच्या ज्या सुंदर आठवणी जाग्या होतात त्या बघूयात या सुंदर कवितेतून. कवितेचं गायन केलं आहे श्रीमती रत्ना खाडे मॅडम यांनी.
चांदूमामा डोकावतो लिंबोणीच्या झाडातून, सय बाळपणाची ग येते आजला देखून. चांदूमामा डोकावतो लिंबोणीच्या झाडातून, सय बाळपणाची ग येते आजला देखून. माय माऊलीने मला हाच चांदोबा दावीत, कडेवर घेऊन या भरविला दूध भात. माझ्या मामाचा आठवे मला चिरे बंदीवाडा, अंगणात सयबाई खेळले मी दुड दुडा. काय सांगू बाळपणी किती भोगियले सुख, काय सांगू आजोळचे सये तुला मी कौतुक. आजाजीची लाडकी नात नव्या नवसाची, होते तशीच लाडकी भाची माझी या मामाची. लेत होते मोतियांची बाई बिंदिया भांगात, नेसले मी चंद्रकळा चोळी खडीची अंगात. पायले उनिया तशा वाळे साखळे तोरड्या, अंगणात खेळले मी झिम्मानी फुगड्या. बाई ग डोकावून लिंबोणीच्या झाडातून, चांदू मामाने पाहिले खेळ आमुचे हसून. किती निश्चिंत होते मी ममतेच्या त्या छायेत, देव्हाऱ्यात तेवणारी जणू समईची ज्योत. चांदूमामा डोकावतो लिंबोणीच्या झाडातून, सय बाळपणाची ग येते आजला देखून.
सय बाळपणाची ग येते आजला देखून.
अशा जुन्या आठवणीतील व इतर मराठी कविता आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून ठेवा. आपणास चांदूमामा डोकावतो ही कविता आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.